नमस्कार, सर्व गणेश भक्तांचे कुळे परिवारातर्फे हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही देखावा सादर करत आहोत operation sindoor. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी असंख्य हुतात्म्यांच्या बलिदानानंतर भारत स्वतंत्र झाला. त्याचवेळी पाकिस्तान नावाचं स्वतंत्र राष्ट्रही अस्तित्वात आलं. पण त्यावेळी कोणालाही कल्पना नव्हती की भविष्यात हेच राष्ट्र भारतासाठी डोईजड शेजारी ठरेल. तात्कालीन नेत्यांनी स्वातंत्र्याच्या आनंदात भविष्यातील या संकटाची कल्पनाही केली नव्हती. पण पाकिस्तानचा आगळा वेगळा, हटवादी आणि भारत विरोधी स्वभाव लवकरच सामोरे आला. काश्मीरसारख्या आपल्या नंदनवनावर त्याने वक्रदृष्टी ठेवली. त्यानंतर सुरू झाली सीमावर्ती चकमकी, कारगिल युद्ध, उरी हल्ला, पठाणकोट, मुंबईसारखे भीषण दहशतवादी हल्ले. प्रत्येक वेळी भारतीय सैन्याने प्रचंड संयमाने आणि शौर्याने चोख प्रत्युत्तर दिलं. आणि मग बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भीषण अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्यात निष्पाप सव्वीस नागरिकांचा बळी गेला. ही घटना प्रत्येक भारतीयाच्या हृदयाला जाळून गेली. सरकारने ठरवलं, आता पुरे. दहशतवादाचा कायमस्वरूपी नायनाट करण्याची सुरुवात झाली. operation sindoor.
अखंड भारत के लिए जीवन समर्पित है मेरा। जो देश को चाहते हैं, वो और कुछ नहीं चाहते।
मेरी धरती मुझसे पूछ रही, कब मेरा कर्ज चुकाओगे? ये दिल की मशालें जो।
पंतप्रधान आणि संरक्षण मंत्रालयाच्या आदेशानुसार राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्या नेतृत्वाखाली सात मे दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री भारतीय वायुसेनेने मिराज दोन हजार, सुखोई आणि राफेल विमानांच्या सहाय्याने फक्त पंचवीस मिनिटात नऊ दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. तसेच अगदी पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद जवळ असलेल्या हवाई तळ लक्ष्य करत रावळपिंडी व खैबर पख्तूनख्वा भागातील लष्करी परिसरांना नुकसान झालं. यामुळे पाकिस्तानची अणुप्रतिकारक क्षमता तात्पुरती मंदावली आणि भारताच्या हवाई मोहिमांना मोकळं मैदान मिळालं.
या धडाकेबाज कारवाईत पाकिस्तानातील अनेक दहशतवादी गट उद्ध्वस्त झाले. ही कारवाई जगासमोर भारताच्या सामर्थ्याचं, रणनीतीचं आणि निर्धाराचं ज्वलंत उदाहरण ठरली. operation sindoor केवळ एक सैनिकी मोहीम नव्हती, तो होता भारतीयांच्या रक्षणाचा प्राण. तो होता भारत मातेच्या भाळावरच्या सिंदूर वाचवण्यासाठी घेतलेला संग्राम. भारत माता की जय! वंदे मातरम.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
मैं जहाँ रहूं।